Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दिव्यांगांना मनपाने घरपट्टी पाणीपट्टी येणाऱ्या करातून पेन्शन द्यावी, शिवराष्ट्र सेना. ठेकेदाराचे बिल निघतात, मग दिव्यांगांना त्या कराच्या पैशातून मनपाने व्यवस्था करावी. आज शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने दिव्यांग अनिकेत अरविंद त्रिभुवन याला गेली तेरा महिन्यांपासून महानगरपालिका दिव्यांग कार्यालयाकडून पेन्शन न मिळाल्यामुळे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी आपल्या भाषणात सांगितले की दिव्यांगांना वरतून पेन्शन येत नाही आणि बरेच महिने थांबावे लागते, त्यामुळे दिव्यांगांवर उपासमारीची वेळ येते. मनपाचे घरपट्टी पाणीपट्टी वसुलीमध्ये लाखो करोडो रुपये गोळा होतात व त्यातून ठेकेदाराचे बिले निघतात. मग दिव्यांगांना त्या कराच्या पैशातून मनपाने व्यवस्था करावी आणि पेन्शन द्यावी अशी मागणी शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने करण्यात आली. तर आयुक्त पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज महानगरपालिकेमध्ये शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी दिव्यांगांसाठी एक निवेदन देण्यात आलं. अरविंद अनिकेत अरविंद त्रिभुवन हा जो विद्यार्थी आहे, दिव्यांग आहे, याला सुमारे तेरा महिन्यापासून या महानगरपालिकेकडून पेन्शन दिली गेलेली नाहीये. त्याचं कुटुंब त्या ठिकाणी वर्षभरापासून त्या ठिकाणी पेन्शन का मिळाली नाही, पेन्शन खात्यामध्ये का जमा झाली नाही, या विचारणा त्या ठिकाणी करत आहे. परंतु महानगरपालिकेकडून आणि दिव्यांग कार्यालयाकडून त्यांना उडवाउडवीचे उत्तर मिळत आहे आणि त्यांनी तीन वेळेस हयातीचे दाखले दिलेले असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पेन्शन सुरू होत नाही. आम्ही कार्यालयात संपर्क साधला असता त्या ठिकाणी आम्हाला असं सांगण्यात आलं का त्यांचा अर्ज आलेला आहे, परंतु सिस्टीम मध्ये त्यांना अजून घेण्यात आलेले नाही. सुमारे दोन हजार दिव्यांग व्यक्ती या ठिकाणी पेन्शन घेतात महानगरपालिकेच्या मार्फत आणि त्यातून हयातीचे दाखले न आलेले लोक जर हातावर म्हणजे बोटावर मोजण्या इतके असतील, पन्नास असू शकतात, शंभर असू शकतात. तर महानगरपालिकेनं जर त्यांना मोबाईल करून त्यांचे मोबाईल नंबर त्यांच्याकडे दरवर्षी मोबाईल करून त्यांचे हयातीचे दाखले घेण्यास हरकत काय? दुसरी गोष्ट अशी, महानगरपालिकेला नगर शहरातून घरपट्टी पाणीपट्टी असा मोठा महसूल आणि कर रूपाने कोटीनी लाखोनी पैसा त्या ठिकाणी गोळा होतो आणि महानगरपालिका या पैशातूनच त्यांना दिव्यांगांना जर ह्या पैशातून जर त्यांनी त्यांना जर पेन्शन दिली तर काय हरकत आहे? आमचा असा शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने प्रतिसवाल आहे त्यांना की तुम्ही या दिव्यांगांना जर तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी, आमची करोडोची घ- घरपट्टी पाणीपट्टी तुमच्याकडे येते, मग तुम्ही जर त्या ठेव त्या पैशातून जर दिव्यांगांना जर तुम्ही अं, तुम्ही त्या ठिकाणी जर पेन्शन दिली तर हरकत काय? दुसरी गोष्ट अशी आहे, त्यांच्याकडून विचारणा केली असता असं वा- असं उत्तर येतं का वरतून आली नाही. अरे वरच्याची वाट कशाला पाहता? तुम्हाला कोटीने पैसा गोळा होतो, आमचा पैसा घरपट्टी पाणीपट्टी आमचा पैसा आमच्या लेकरांसाठी म्हणजे आमच्या दिव्यांगांसाठी जर दिला तर काय हरकत काय? असा आमचा या ठिकाणी प्रतिसवाल आहे. जर तुम्हाला ठेकेदारांचे बिल वेळच्या वेळेला देता येतात तर दिव्यांगांसाठी तुम्ही का देत नाही? असा आमचा प्रतिसवाल या ठिकाणी आहे. आमचा पैसा आहे, आम्हाला तो जर त्याचा जर उपभोग नागरिकांना नाही घेता आला आणि दिव्यांगांना नाही घेता आला तर त्या दिव्यांगांनी जायचं कुठं? असा आम्ही त्या ठिकाणी प्रतिसवाल करत आहोत. आताच आम्ही आयुक्त पंकज डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन दिलेले आहे, त्यांना विनंतीही केलेली आहे, सर तुम्ही या ठिकाणी जे काही तेरा महिन्यापासून यांना जी पेन्शन भेटलेली नाहीये त्यांना पेन्शन द्यावी अशी आम्ही त्यांना त्या ठिकाणी निवेदन देऊन रिक्वेस्ट केलेली आहे, विनंती केलेली आहे का अशी ही परिस्थिती कुणावरच उद्भव उद्भवू नये. भविष्यात हे दिव्यांग न्याय मागणार कुणाला? तुम्हाला नाही मागणार तर कुणाला मागणार? म्हणून असं या ठिकाणी देण्यात आलेलं निवेदन. आणि जर याच्यात जर न्याय सर्वांना जर भेटला नाही तर त्या ठिकाणी आमरण उपोषणासाठी शिवराष्ट्र सेना म- आपल्या दालनात आपल्या आवारामध्ये बसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.